नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. एनएबी संचालित ममता मूकबधीर विद्यालयात आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली.
एनएबी संचलित ममता मुकबधीर विद्यालयात आज विश्वरत्न महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणजे महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सत्र न्यायालयाचे वकील योगेश सिदगणे सर हे उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी शशीभूषण येलगुलवार सर, मुख्याध्यापिका सौ संगीता गायकवाड मॅडम, सौ उज्ज्वला पराळे मॅडम उपस्थित होते. यावेळी सौ मेधा जोशी मॅडम यांनी सूत्रसंचालन केले आणि विद्यालयाच्या वाचा उपचार तज्ज्ञ तेजस्वी मॅडम यांनी साईन लँग्वेजमध्ये मुलांना महापरिनिर्वाण दिनाची माहिती सांगितली. मुख्याध्यापिका सौ संगीता गायकवाड मॅडम यांनी आभार मानले. विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.